ओम श्री परमात्मने नमः. मैत्र केला महाबळी, कामानये अंतकाळी. आधी घेरे रामनाम, सामा भरी हा उत्तम. नाही तरी यम दात खातो कर कर. धन मिळविले कोडी, काळ घेतल्यान सोडी. कामानये हा परिवार, सैन्य लोक बहु फार. तववरी तुमचे बळ, जव आला नाही काळ. तुका म्हणे बापा, चुकवी 84च्या खेपा. नश्वर अशा प्रापंचिक संपत्तीबद्दल बोलत असताना तुकाराम महाराज संसारी माणसाला उपदेश करतात, अरे कितीही मोठे बलवान मित्र तू जमवलेस तरी मरणकाळी ते तुला कामास येणार नाहीत. एवढ्याकरता रामनामरूपी सामान आपल्या जीवनात भरभरून ठेव, नाहीतर यम तुझ्यावर करकरा दात खात राहील. कितीही धन मिळवलेस तरी काळ ते हरण केल्याशिवाय राहणार नाही. कितीही मोठा परिवार असला, सैन्य असले, मोठा जनसंग्रह असला तरी मरणाच्या वेळी काही उपयोगास येणार नाही. तू आपली शक्ती, बळ, पराक्रम जोवर काळ तुझ्याजवळ आला नाही तोवरच मिरवशील. अरे बाबा, तुझ्या मागे लागलेल्या ज्या जन्म मृत्यूच्या 84 लक्ष योनीतील येरझारा आहेत त्या तू चुकव. ओ.